नमस्कार, मी सुरेश धोत्रे आपल्यासाठी एक नवीन रचना घेऊन आलोय. थोडंसं जगावं म्हणतोय. विठ्ठला, तू कसा आहेस? तू म्हणे संकटात मदतीला धावणारा भोळ्या भक्तांचा भरवसा आहेस. तू तर सुखाला असशील नाही का, रुक्मिणी संग गाभाऱ्यात राहून. तुलाही आता किळस आली असेल रे आमचा नेहमीचा आक्रोश पाहून. तू तर दगडाचा देव, तुला काय फरक पडणार? तुझा रडीचा डाव खेळून आम्ही मात्र आयुष्यभर रडणार. या महामारीचा फास आवळून तू तर आम्हाला कायमच मारून टाकलंस रे विठ्ठला. तुझ्या भक्तीचा भार वाहणाऱ्या जीवासोबत तू असा का वागलास विठ्ठला? आमचा जीव इतका क्रूरपणे घेताना तुला क्यू नाही वाटली का रे, की आम्ही केलेल्या अपार भक्तीची कधी जाणीव नाही झाली तुला? तू तर गाभाऱ्यात कोंडून घेतलंस ना स्वतःला, आपलं जीव वाचवून. आम्ही तर रोज मृत्यूच्या पुढे पळतोय, सारी संकट पचवून. तुझी हमखास वारी करणारे पाय आता त्या मंदिराकडे नाही वळत विठ्ठला. आणि घरट्याकडे लागलेली ओढ आणि जीवाची वनवन तुला नाही कळत का रे विठ्ठला? पायी चालून चालून पायाचं साल्ट निघालं बघ.
आता पाऊल उचलत नाही म्हणून टिचभर पोटाची खळगी भरण्यासाठी आज जमिनीचा आधार घेऊन रस्त्यावर चूल मांडली विठ्ठला. जमलंच तर एकदा बाहेर पड, तुझा तो गाभारा सोडून. एकदा उघड्यावर बसून भाकरी तोडून बघ रुक्मिणीच्या संग, मग आठवतील बघ तुला तुझेच अभंग. तेव्हा मात्र तुझं ते रूप माझ्या उघड्या डोळ्यांनी एकदा पाहावं म्हणतोय. आणि माझ्या मरणाचं सरण जगण्याआधी विठ्ठला थोडंसं जगावं म्हणतोय रे, थोडंसं जगावं म्हणतोय. धन्यवाद.